मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मुरुड येथे पुन्हा 36,51,000चा गुटखा, तंबाखू जप्त. मुरुड पोलिसाची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे स्तरावर प्रभारी अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे नेतृत्वात पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्याची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबवित आहेत. त्या अनुषंगाने मुरुड पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार अवैध धंद्याची माहिती काढत असताना ऑगस्ट 13 रोजी मुरुड हद्दीमध्ये एक व्यक्ती त्याच्या दुकानातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ तंबाखूजन्य गुटखाची अवैध विक्री व्यवसाय करीत आहे, अशी माहिती मिळाल्याने मुरुडचे पोलीस अधिकारी अंमलदारांच्या पथकाने ऑगस्ट 13 रोजी सादिक पान मटेरियल दुकानावर मध्ये छापा मारला. तेथे प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित पान मसाला त्याच्या दुकानातून त्याने किरायाने घेतलेल्या गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेला 36,51,500 रुपयांचा गुटखा व सुगंधित पान मसाला तंबाखूचा मुद्देमाल मिळून आला. तो मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शफीक यासिन तांबोळी, शंकर नगर, मुरुड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे मुरुड पोलीस करीत आहेत. ही कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर ग्रामीण सुनील गोसावी यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे मुरुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उदगरे यांचे नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, पोलीस अंमलदार उद्धव पाटील, बाबासाहेब खोपे, महेश पवार, दत्ता कुणसे, रवी कांबळे, चालक पोलीस अंमलदार लकडे यांनी पार पाडली.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.